नमस्कार. आज मी तुम्हाला नमस्कार केला. प्रत्यक्ष मी आज तुम्हाला दिसतोय. आज 2025 साल आहे. आज तुम्हाला मी दिसतोय, म्हणून कदाचित 11 वर्ष झाले असतील मला मृत्यू होऊन. मी असं का म्हणतोय की 2012 साली ज्या संस्थेमुळे मी वाचलो त्यांचा मी ऋणी आहे. काय आहे, काय असं झालं? तर त्याला कारण असं होतं की मी 2010, 11, 12 या 2-3 वर्षामध्ये प्रत्यक्ष शिक्षक म्हणून नोकरी करत असतानासुद्धा मला हळूहळू दारू पिण्याचं व्यसन लागलं. रोज संध्याकाळी थोडीशी थोडीशी अशी सवय लागत गेली आणि 2012 साली माझा भाऊ आकस्मिक गेला आणि त्या टेन्शनमुळं त्यात आणखीनच भर पडत गेली. मला एक ते आणखीन एक कारण सापडलं की थोडंसं दारू पिल्यामुळं किंवा आपण थोडंसं व्यसनाधीन संध्याकाळी व्यसन केल्यामुळं शांत झोप लागते वगैरे वगैरे. आणि त्याच्यात मी गुरफटत गेलो. माझी मलाच कळालं नाही की मी पूर्ण व्यसनाधीन झालो आहे. दिवसभर शाळेत जायचो, सर्व कामकाज व्हायचं, परंतु संध्याकाळी मी पित होतो. आणि मग नंतर नंतर असं लक्षात घरच्यांच्या आलं की माझं व्यसन वाढत चालले, त्याच्यामुळं माझ्या कौटुंबिक व घरामध्ये किंवा समाजामध्ये, आजूबाजूला किंवा शाळेमध्ये असे किरकोळ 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 अडचणीत वाढ होऊ लागली. मला ते समजत होतं की आपल्या या व्यसनामुळं आपल्यात बदल झाला आहे. पूर्वीचे फाळके सर राहिले नाहीत आता, आता त्यांच्यामध्ये बदल झाला आहे. मलाही नकोसं वाटायचं की हे याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे, परंतु मार्ग सापडत नव्हता. मी अशा मन घट्ट करून असे स्वतःही प्रयत्न खूप केले, परंतु ते 1 महिना, 2 महिने, जास्तीत जास्त 3 महिने इथपर्यंत कंट्रोल व्हायचं, परंतु नंतर परत नंतर ना त्या व्यसनाकडे वळायचो. तो जो काळ होता त्या काळामध्ये मला अक्षरशः एक अक्षरसुद्धा लिहिता येत नव्हतं. हात कापायचे, पाय कापायचे, अंग थरथर कापायचं दिवसभर.
आणि मग अशा अवस्थेमध्ये आपण शाळेत जातोय, शिकवतोय, मनालाही ते पटायचं नाही. पूर्ण जे आपण 100% पूर्वी काम करायचो मुलांच्या समोर, ते माझ्याकडून होत नव्हतं. त्याला कारण होतं की मला जे व्यसन होतं त्या व्यसनामुळं माझ्या शरीरावर तो परिणाम झाला होता. आणि मग त्याच्यातून बाहेर पडायचं कसं, हे माझे वैयक्तिक मी प्रयत्न खूप केले, परंतु त्याला यश आलं नाही. आणि मग असंच आमच्या रिलेटिव्ह जे आहेत, आमचे पाहुणे आहेत, आमचे मेहुणे आहेत, आमची पत्नी आहे, त्यांनी ठरवलं की आपण प्रसन्नदाभोलकर सरांच्याकडं या संदर्भात जाऊया, त्यांचं मार्गदर्शन घेऊया. मला ते हवं होतं. मी आलो त्यांच्याकडं, डॉक्टरांना भेटलो. मला याच्यातून बाहेर पडायचे अगदी मनमोकळेपणाने त्यांना बोललो. त्यांनी मला धीर दिला. मला 2 दिवस ॲडमिट केलं आणि 2 दिवस ॲडमिट केल्यानंतर मी स्वतः ठरवलं की हॉस्पिटलच्या शेजारी जे व्यसनमुक्ती संस्था आहे त्या संस्थेमध्ये मला एक 8-10 दिवस ते राहायचे, मला ह्यातून बाहेर पडायचे, मनाची तयारी होती. आणि ही संस्थेबाबत मला माहीत असल्यामुळं मी ठरवलं. यासाठी माझे शाळेचे मुख्याध्यापक फडतरे सर आहेत, त्यांनीही मला आधार दिला आणि सांगितलं की तुम्ही शाळेचे काही टेन्शन घेऊ नका, 8-15 दिवस महिनाभर जरी तुम्हाला रजा असेल हवं असेल तरी तुम्ही रजा मंजूर करून घेतो, पण तुम्ही याच्यातून बाहेर व्हा, तुम्ही तिथं व्हा ॲडमिट. मी एक 4-5 दिवसानंतर या ठिकाणी संस्थेमध्ये ॲडमिट झालो. एक 15 दिवस राहायचा असा विचार केला होता आणि मला तो दिवस आठवतो सुद्धा की मी ज्या वेळेला इथं ॲडमिट होतो त्यावेळेला माननीय स्वर्गीय दाभोळकर साहेबांची हत्या झाली होती. तो प्रसंग मला अजून आठवतो आहे. त्यावेळेला त्या प्रसंगातून दाभोळकर कुटुंबीय कसं बाहेर पडलं हे मी प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं. इथं स्वतः मॅडम दुसऱ्या दिवशी तिथं आमची विचारपूस करायला आला होता आणि तो प्रसंग मला आजही असं वाटतं की मी व्यसनाधीन होतो म्हणून तिथं आले माझ्यासारखे इतर सर्वजण होते, परंतु या जी मंडळी व्यसनाधीन होऊन इथं आलेली आहे त्यांच्यामध्ये बदल करण्यासाठी ही जी दाभोळकर फॅमिली जी मायेनं प्रेमाने याच्यातून लोकांना बाहेर काढण्यासाठी मदत करते. ते मी इथं जेव्हा जोपर्यंत इथं होतो तोपर्यंतसुद्धा मला तो प्रसंग अजूनही आठवतो.
मला सांगायचं एवढंच की माझ्यासारखे असे अनेक शिक्षक आहेत, अनेक वकील आहेत, अनेक चांगल्या चांगल्या पदावर काम करणारी मंडळी आहे. समाजाचा आपल्याकडं व्यसनाधीन असेल तर दृष्टिकोन पाहण्याचा वेगळा असतो. त्या व्यक्तीला कळत नाही, त्या व्यक्तीला असं वाटतं की मी व्यसन करतो हे कोणाला कळतच नाही, परंतु हा चुकीचा समज आहे. आपल्याला व्यसन आहे, आपण व्यसनाधीन आहोत हे सर्व समाजामध्ये पसरलेलं असतं, सगळ्यांना माहीत असतं. फक्त आपल्या मनाची मानसिकता पाहिजे की आपल्याला आपण व्यसनाधीन झालो आहे, याच्यातून आपल्याला बाहेर कसं पडलं पाहिजे, योग्य कुठला मार्ग वैयक्तिक तुम्ही करू शकताय, परंतु 5% सुद्धा याच्यातून तुम्ही बाहेर स्वतःहून पडणार नाही. त्यासाठी ज्या काही सामाजिक संस्था आहेत की व्यसनापासून किंवा मानसिक विकार असेल एकाला तर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी ज्या संस्था मदत करतात, जी लोकं मदत करतात, त्यांची मदत आपल्याला निश्चित घ्यायलाच पाहिजे, त्याशिवाय हे शक्य नाही. मला सांगायचं आहे हेच की मी पूर्वी जो शिक्षक होतो तो राहिलो नव्हतो. समाजाकडं माझ्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलला होता. आमच्या घराची कौटुंबिक परिस्थिती ढासळलेली होती. मी एकुलता एकच होतो, भाऊ वारलेला होता. भावाची मंडळी, भावाची मुलगी, आई, वडील, माझी पत्नी, 2 मुलं, हे सर्व कुटुंब माझ्यावर अवलंबून होतं, माझ्यावर अवलंबून होतं. आणि मी त्याच्यातून मी बाहेर जर पडलो नसतो तर त्या माझ्या कुटुंबाचं तर विल्हेवाट लागलीच असती, त्यांची तर कसे त्यांनी जगले असते माहीतच नाही. त्यावेळेची परिस्थिती जेव्हा आपण व्यसनाधीन असतो त्यावेळेची आपल्याला वाटत असतं की मी जे काय करतोय तो योग्यच करत असतो, मी जे वागतोय तो योग्यच वागत असतो, परंतु ते तसं नसतं. म्हणून आपल्याला जर बदलायचं असेल तर या व्यसनातून आपण मुक्त व्हायला पाहिजे आणि त्याचसाठी आपण या व्यसनातून किंवा मानसिक आजारातून मुक्त करणारे जे कोण लोक असतील, ज्या काही संस्था असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तिथं राहिलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी ते आपल्यासाठी आहेत एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. त्या संस्था आपल्यासाठी आहेत, तिथं आपण गेलं पाहिजे आणि आपल्यात बदल घडवून आणला पाहिजे. आमचे वडील हे दारूचं व्यसन होतं, कुपर कंपनीमध्ये कामाला होते आणि त्या फॅक्टरीमध्ये, त्या लोखंडाच्या फॅक्टरीमध्ये नाकातोंडामध्ये धूळ जायची आणि अशा परिस्थितीमध्ये ते संध्याकाळी आल्यानंतर बाहेर काढायचे सगळे तोंडातून नाकातून, तर ते सगळं चिकट चिकट असं बाहेर पडायचं, काळं काळं. अशा परिस्थितीत ते त्यांना सवय लागली होती.
पण रिटायर झाल्यानंतर त्यांची सवय मग सकाळ, दुपार, संध्याकाळ वाढत गेली आणि त्याचा कदाचित परिणाम माझ्यावरही झाला, मी कबूल करतो आहे. पण मी जेव्हा याच्यातून मुक्त झालो तेव्हा पहिलं काम केलं, माझ्या वडिलांना मी 1 वर्षाच्या आत या व्यसनापासून मुक्त केलं. आज माझे वडील 74 वर्षाचे आहेत. 74 वर्षाचे आहेत. रिटायरमेंट झाल्यानंतर ना ते सुद्धा 2-3 वर्ष जगतील का नाही असं वाटत होतं, ते इतकेही व्यसनाधीन होते. तर त्यांना पहिला तर याच्यातून बाहेर काढलं. त्याच्यानंतर आमच्याच गावातील काही, मी या ठिकाणी नावांचा उल्लेख करत नाही, परंतु 7-8 लोकांना मी इथून गेल्यानंतर 2012-13 नंतरनं की समाजामध्ये एकच ठरवलं की आता स्वतः घ्यायची नाही आणि कोणाला घेण्यासाठी मदत करायची नाही, आणि कोण घेत असेल तर त्याला थोडंसं मार्गदर्शन करत राहायचं. हे मी काम चालू केलं. मी असं ठरवलं होतं की कमीत कमी माझ्या आयुष्यामध्ये एक 4-5 लोकांना तरी या व्यसनापासून बाहेर काढेन. तिथं टार्गेट माझं पूर्ण झाले. जवळजवळ 7-8 लोकांना मी याच्यातून मुक्त केलं आहे आणि ते आज त्यांचे व्यवस्थित त्यांचा संसार चालू आहे. हे पाहिल्यानंतर मला समाधान वाटलं की काय नाही, ह्या जीवनाचं सार्थक झालं. मग असे कितीतरी अनेक लोकं असतील की ते अजूनही त्या व्यसनात अडकलेले आहेत. तुम्हीसुद्धा याप्रमाणे वागा आणि या व्यसनापासून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमचं आयुष्य तर वाढेलच, पण समाजामध्ये, कुटुंबामध्ये तुमची जशी सुरुवातीला होती तशीच किंमत परत तुम्हाला सर्वजण देतील. ज्या वेळेला मी या ठिकाणी ॲडमिट झालो, एक 21 दिवसानंतर मी बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतरनं मला प्रसन्न दाभोळकरांचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की मी असा एकमेव असेन की इथून बाहेर पडल्यानंतरसुद्धा एक वर्षभर मी त्यांच्या औषधी घेत होतो. आणि मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की केवळ इथं 15 दिवस एखाद्या संस्थेमध्ये किंवा एक महिना एका संस्थेमध्ये राहिलो आहे आणि बाहेर गेल्यानंतर ना 2-4 दिवसातच लगेच थोडंसं चालू होते, व्यसन सुरू होते. त्याला कारण असं आहे की त्या पिरियडमध्ये बाहेर गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. जोपर्यंत आपण संस्थेमध्ये आहे तोपर्यंत काय नाही, परंतु बाहेर गेल्यानंतर ना तो काळ जो असतो ते डोक्यात येतं की आता काय नाही, 4-5 दिवस झालं, एक महिना आपण दारू सोडलेली आहे, आता कोण बघते, आता थोडीच थोडी घेऊया, असं विचार होतो. पण त्यावेळेला आपल्या घरातली फॅमिली महत्त्वाची आहे. आमची फॅमिलीचा उल्लेख मी आवर्जून करतो आहे की तिनं मला खूप मदत केली, खूप सहकार्य केलं की आता घ्यायची नाही म्हणजे घ्यायचीच नाही. आणि त्याचबरोबर बाकीसुद्धा इतर जी काय आपले मित्रमंडळी असतात ते सुद्धा आपले काही वेळेला टिंगलटवाळे करू शकतात की आपल्याला उगाचच प्रोत्साहन काहीतरी देत असतात, सुटलेले आहे पण तो परत कसा त्या चक्रात येईल हे वाटत बघत असतात. दोन्ही साईडनं बोलणारे लोक असतात, परंतु आपण एकच डोक्यात ठेवायचं, आता कुणी काही जरी म्हटलं तरी आपण या ठिकाणी या पद्धतीनंच वागायचं आहे की व्यसनाला स्पर्श करायचं नाही आणि व्यसन करायचं नाही आणि त्या माणसाच्या चार हात लांबच राहायचं, शक्यतो त्या पार्ट्या टाळायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं मन. आपलं मन आपल्या ताब्यात असलं पाहिजे असं म्हणतात. तर आपलं मन इतकं कंट्रोलमध्ये आपल्याला पाहिजे की समोर जरी असे फुकट मिळत असेल किंवा काही कार्यक्रम असेल तरी त्याच्यापासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. मी दाभोळकर सरांना प्रत्येक महिन्याला भेटायचो, ते मला गोळ्या लिहून द्यायचे आणि त्याप्रमाणे मला व्यसनापासून दूर जरी झालो तरी रात्रीच्या वेळेला अशी एकदम भीती वाटायची, मानसिक काहीतरी आजार आहे मला असं जाणवायचं. आणि ते डॉक्टरांना मी ते सांगितल्यानंतर ना वर्षभर मला ते औषधं देत होते आणि संध्याकाळी 1-1 2-2 वाजेपर्यंत मला झोप यायची नाही, झोपच यायची नाही. आणि नंतर मग ते त्याबद्दलचं ते झोपेच्या गोळ्यासुद्धा ते थोड्या थोड्या देत होते, नंतर नंतर त्या कमी केल्या. परंतु प्रसन्नदाभोलकर डॉक्टर साहेबांनी मला एक वर्षभर दारूपासून मुक्त झाल्यानंतर मला ज्या काही औषध उपचार केले त्या औषधावर मी राहिलो आणि त्या औषधाचा उपचार मी वर्षभर केला. आणि शेवटी एक वर्ष झाल्यानंतर डॉक्टर म्हणले की आता तुम्हाला कशाचीही गरज लागणार नाही, कुठल्याही गोळ्याची नाही, तुम्हाला टेन्शन येऊन द्या किंवा काही भीती वाटू द्या, तुम्ही आता पूर्णपणे मुक्त लागलाय. जेव्हा झोप येईल तेव्हा झोपा, मग 1 वाजू द्या किंवा 2 वाजू द्या, आणि उठायचं 7ला उठा किंवा 6ला उठा किंवा 8ला उठा, तुम्ही ड्युटी रोज करताय ना त्याप्रमाणे ड्युटीवर जात जा. तर मला वर्षभर जे नंतर ह्याच्यातून मुक्त होण्यासाठी सहकार्य केलं ते डॉक्टर PrasannaDabholkar सरांनी. आणि आपणाला सुद्धा सांगतो की आपण सुद्धा एखाद्या मानसिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्यांचा सल्ला घेऊन त्यांच्या औषधोपचार घेऊन आपण याच्यातून लवकर बरे होऊ शकतो की परत नंतरनं त्या गोष्टीकडे आपण वळणार नाही.